Chimur तालुक्यातील सिरपूर येथे दोन टू व्हीलर गाड्यांची आमोरासमोर धडक झाल्याने दोन गंभीर जखमी झाले. त्यांना नेरी प्राथमिक आरोग्य केंद्र येथून प्रथम उपचार देऊन उपजिल्हा रुग्णालय चिमूर येथे पाठवण्यात आले आहे. नेरी वरुणा जवळ असलेल्या गोंदेडा येथील रहिवासी कविता रामदास गजबे व त्यांचा मुलगा आपल्या टू व्हीलरवर गोविंदपूर येथे दवाखान्यात जात होते. मात्र वाटेतच विरुद्ध दिशेने येणारी टू व्हीलर गाडी आणि या दोन्ही टू व्हीलरची आमोरासमोर जोरदार धडक झाली. त्यात कविता गजभिये व त्यांचा मुलगा दोघेही गंभीर जखमी झाले. सिरपूर येथील रहिवासी कुलदीप फटिंग यांनी ताबडतोब आपले खासगी वाहन घेऊन काही नागरिक एकमेकांच्या मदतीने नेरी प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांना घेऊन आले. घटनेची माहिती मिळताच नेरी ग्रामपंचायत सदस्य पिटू खाटी, संदीप पिसे हे सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्रात हजर झाले. त्यानंतर नेरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम पाटील यांनी कुठलाही विलंब न करता तात्काळ उपचार चालू केले व प्रथम उपचार करून दोन्ही पेशंटना उपजिल्हा रुग्णालय चिमूर येथे पाठवण्यात आले. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.